हाय हॅलो नमस्कार, मी प्राची तुमचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. आणि कशा आहात तुम्ही सर्व ताई? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि आजचा जो ब्लॉग आहे तो नागपंचमीचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे शनिवार. तर शनिवार रविवार पियूला पण असते सुट्टी, तर प्रियांश आज असणार आहे घरी. तर मी पण थोडंसं आता किचनमधलं काम काढलेलं आहे. तर पियूला सुट्टी आहे, पियूची एक्झाम पण संपलेली आहे, त्याच्यामुळे पियू पण रिलॅक्स झाला आहे आणि मी पण रिलॅक्स झालेली आहे. तर प्रियांश आता उठला आहे, तर त्याला गुड मॉर्निंग बोललं तर बोलत नाही, आळसात आहे. आणि तो पण आज उशिराने उठलेला आहे. आता वाजलेले आहेत 9. तर चला प्रियांशचं वगैरे आवरते आणि नंतर मग आपण बोलूया. नंतर मग पियूचं सगळं आवरून वगैरे घेतलं आणि आता वाजलेले आहेत 8:30. तर बघू शकताय मी काल ना असा रुमाल एक नाही झाकून ठेवलेला होता, म्हणजे रुमालाखाली नागोबाला असं झाकून ठेवतात संध्याकाळचं, असं उघडं ठेवायचं नसतं, त्याच्यामुळे मी रुमाल झाकलेला होता किंवा केळीच्या पानाखाली ठेवतात. तर चला आता हे सगळं पूजा मांडलेली आहे ते मी काढून घेते. तर कालच प्रियांश हा नागोबाच्या सोबत कसा खेळत होता तर ते तुम्हाला मी दाखवलं नाही, पण कसं तरी वाटतं ते दाखवायला वगैरे, कारण तो पण लहान आहे, त्याला पण म्हणजे काही समजत नाही, त्याला असं एक खेळणं असल्यासारखं वाटलं आणि ती देवासोबत असं खेळायला लागलं म्हटल्यावर जरा असं म्हणजे बरं नाही वाटत आहे ते तुम्हाला पण दाखवताना, पण प्लीज असं म्हणजे तुम्ही समजून घेतलंच असतं ते. तर चला ज्या जागेवरती मी पूजा केलेली होती त्या जागेवरती हळदी कुंकू वाहिला आणि नंतर मग मी पण लावला. मला पण हळदी कुंकू लावायला खूप म्हणजे खूप भरपूर आवडतं. आणि चला आता उदबत्ती वगैरे लावून घेतली, दिवा वगैरे लावलेला आहे. तर मी काही जास्त मोठी पूजा करत नाही, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे, जप वगैरे असलं काही करत नाही, फक्त उदबत्ती लावते आणि दिवा वगैरे लावून घेते. आणि आता आलेली आहे किचनमध्ये, तर किचनची आज डीप cleaning करायची आहे आणि मी शेवग्याच्या पानांची आज भाजी पण बनवणार आहे, तर ते तुमच्यासोबत मी आता शेअर पण करणार आहे. तर जेवण भरपूर आहे आज, आज जेवण काही जास्त बनवायचं नाही आहे, फक्त शेवग्याच्या शेंगाची मी भाजी बनवणार आहे आणि भाकरी टाकणार आहे फक्त. तर सकाळी मी ह्यांच्या टिफिनसाठी मसूरची भाजी बनवलेली होती, अख्ख्या मसूरची भाजी आणि चपाती बनवून घेतलेल्या होत्या. तर चपाती पण मी त्यांच्या डब्यापुरत्या बनवल्या आणि पियूसाठी 1-2 बनवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे एक 7 ते 8 चपात्या मी फक्त बनवलेल्या होत्या, कारण का पुरणपोळी आहे, आमटी आहे, भात आहे, भरपूर असं जेवण रात्रीचं पण राहिलेलं आहे आणि थोडंसं पीठ राहिलेलं आहे, ते आता मी फ्रीजमध्ये ठेवून देईन, तर ते मी संध्याकाळी बनवेन.
तर चला आता मी शेवग्याची पानं आणलेली होती काल, तर 2 जुड्या घेऊन आलेल्या होती मी, कारण का एक जुडी आणली ना मग शिजल्यानंतर ते कमी होतं, त्याच्यामुळे 2 जुड्या घेऊन आलेली होती. आणि मी हे रात्रभर ना असं कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेलं होतं. तर असं कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलं ना मनानं त्याची पानं झडतात, सगळ्या काड्या असतात ना सगळ्या एक एक बाजूला होतात आणि पानं एका बाजूला होतात. असं जर आपण करायला गेलो की असं म्हणजे ते पानं काढत बसलो तर एक ते 1.5 तास जातोच जातो तो. त्याच्यामुळे की नाही काय करायचं माहिती आहे का, संध्याकाळीच असं कपड्यामध्ये किंवा ओढणीमध्ये गुंडाळून ठेवायचं आणि सकाळ उठून बघितलं तर तुम्हाला मी आता दाखवते कशी पानं त्याची निघतात. तर ही गावी अशी पद्धत वापरली जाते. तर संध्याकाळचं आणला किंवा सकाळचं जरी भाजी आणलात ही तर एक 7 ते 8 तासासाठी तरी ठेवायचं, असे पानं झडतात. तर बघू शकताय आपल्याला भाजी वगैरे खोडायची काही गरज नाही आहे, सगळी पानं वेगळी होतात, त्याच्या काड्या वेगळ्या होतात. बघू शकता एकही पान आता राहिलेलं नाही आहे त्याला. तर अशी पानं सगळी निघतात. तर आपला बराच वेळ ह्याच्यामध्ये वाचतो. आणि बऱ्याच ठिकाणी लोक शेवग्याला ना ड्रमस्टिक किंवा मोरिगा या नावाने सुद्धा ओळखतात. तर ही आता आपण शेवग्याच्या शेंगाच्या पानांची भाजी बनवते. शेवग्याच्या शेंगाच्या पानामध्ये पण बरेच असे गुणधर्म आहेत. केवळ शेवग्याच्या शेंगामध्येच नाही तर पानात देखील खूप सारे फायदेशीर म्हणजे गुणधर्म आहेत. शेवग्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे ते अनेक प्रकारच्या संसर्गजन्य रोग असतात ना त्याच्यापासून संरक्षण करते आणि रक्तदाब पण कमी होतं, नियंत्रित होतो त्याने, आणि कोलेस्ट्रॉल कमी होण्यास पण मदत होते आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. तर चला आता ही जी पानं आहेत ना मी असे पाकडून घेतलेलं आहे. तर सूप असेल ना 1 मिनिटामध्ये 1-2 मिनिटामध्ये होऊन जाईल, पण माझ्याकडे सूप नाही त्याच्यामुळे ताटामध्ये मी घेतलेलं आहे. तर बघू शकताय काड्या सगळ्या अशा व्यवस्थित बाजूला निघतात, पानं आहेत ते ह्या चाळणीमध्ये पडत आहे. तर सूप असतं ना लगेच 1-2 मिनिटामध्ये झालं असतं, तर मला थोडासा वेळ लागला हे पाकडून घ्यायला. तर बघू शकताय सगळी पानं आहे त्याच्यामध्ये. तर ह्या काड्या वगैरे बिलकुल पण आल्या नाहीत, त्याच्यामुळे कचकच वगैरे असली काही लागणार नाही आणि नुसती पानं आहेत त्याच्यामुळे मी काही कुरवून घेतलं नाही. तर मी तर घेतलेला आहे कांदा, चण्याची डाळ भिजवून घेतले, लसूण, जिरं आणि मिरची हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मी आता जिरं, मिरची आणि लसूण हे मी बारीक वाटून घेतलं आणि आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी राईचं तेल घेतलेलं आहे. तर गोडं तेल घेतला तरी पण चालेल, पण आता राईचं तेल मी पण ना दोन महिने तरी होऊन गेले, 2 ते 3 महिने होऊन गेलेले आहेत. तर ते काही संपतच नाही, कारण का आपल्याला जास्त म्हणजे म्हणजे जेवणामध्ये ते नाही येत आहे. आपल्याला कशी जास्त करून गोडं तेलाची सवय आहे, त्याच्यामुळे की नाही म्हणलं आता हेच तेल वापरूया, संपून टाकूया लवकर लवकर. तर मी आता ना तेलामध्ये कांदा टाकला आणि जे आपण वाटण बनवलं होतं ना मिरची, लसूण, जिऱ्याचं ते टाकलं आणि ते पण थोडंसं भाजून घेतलं. म्हणजे जास्त पण असं काळपट करायचं नाही, ते भाजून थोडंसं हलकंसं कच्चा वास जाऊपर्यंत भाजायचं आहे आपल्याला फक्त तेलामध्ये. आणि नंतर मग शेवग्याची पानं टाकली आणि परतून घेतलं ह्याला परत एकदा. चण्याची डाळ टाकली भिजवलेली. तर तुम्हाला मुगाची डाळ वगैरे टाकायची असेल ना ती पण तुम्ही टाकू शकता, असं काही नाही, पण चण्याची डाळ टाकली ना थोडी चव जास्ती लागते.
तर चला आता डाळ पण सगळी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पेलाभर मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर ह्या ठिकाणी ना तुम्ही अजून थोडंसं अर्धा पेला तुम्ही पाणी टाका. मला ना परत थोडंसं पाणी टाकावं लागलं होतं. आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. भाजलेल्या शेंगाचा मी कूट टाकलेला आहे थोडासा, एक चमचाभर होईल एवढं. आणि परत एकदा हे मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून आपल्याला एक 20 ते 25 मिनटं आपल्याला बारीक असं गॅस करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त अशी एक 20 मिनिटानंतर भाजी शिजून तयार होते. जर तुम्हाला याचा ना गरगट्टा बनवायचा असेल ना ते पण बनवू शकता. भातासोबत गरगट्टा पण खूप छान लागतो. पण मी आता सुकी भाजी बनवलेली आहे आणि आता 2 भाकरी पण बनवून घेणार आहे. भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान मस्त हेल्दी भाजी झालेली आहे आणि लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत खाऊ शकता. खूप सारे ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. तर चला आता मी भाकरी पण बनवून घेतलेली आहे. तर भाकरी, भाजी आणि मसूरची भाजी घेतलेली आहे आणि पोळी पण घेतलेली आहे. जेवण वगैरे माझं करून झालं आणि प्रियाशने बघा सकाळी मी हळदी कुंकू वाहिला इथं, हे करंडा इथंच राहिला माझा. तर हळदी कुंकवासोबत आता काय काय करत होता उद्योग, तर सांडून पण ठेवलेला आहे इथे. तर ते सगळं आवरून घेतलं आणि आता म्हटलं चादर बदलून घ्यावे. बाहेरची ही चादर आहे ना ती चेंज करून घेते. तर बऱ्याच ताई म्हणतात की बाहेरच्या सोफ्यावरती तुम्ही चादरच टाकत नाही. तर काय होतं माहिती आहे का ताई, ह्याच्यावरती चादर टाकली ना एक 5 ते 10 मिनिटामध्ये चादर अशी ना सरकून जाते की नाही, म्हणजे बसतच नाही ती एका जागेवरती, असं होतंय ते. आणि ह्याला कसं इलॅस्टिकवाली असतं ना बेडशीट, तशी त्याला लावावी लागणार आहे, कारण का हे ना स्पोमची गादी आहे, त्याच्यामुळे ना ते सरकते त्याला तिथून सारखी अशी, म्हणजे एका जागेवरती राहतच नाही ती, वरच्यावर अशी अंतराळी ठेवल्यासारखं ते चादर असं वाटतं. पियूच्या पप्पाने एक छान आयडिया दिली, गाठ मारत जा बोलतायत हे. तर मागच्या वेळेला मी अशी गाठ मारलेली होती, तर त्याच्यामुळे सरकली नाही चादर ही इकडं तिकडं. तर आता पण मी गाठच मारलेली आहे, त्याच्यामुळे सरकत नाही इकडे तिकडे चादर. तर चला आता चादर तर मी टाकून दिलेली आहे. आणि इथे ना बिजागिरी तुटलेली आहे, त्याच्यामुळे तो खिळा आहे ना गादीला लागतोय, ते गादी ना अशी म्हणजे फाटेल वगैरे म्हणून मी असं इथं ना एक असं बारदन टाकलेलं आहे. तर ते डायरेक्ट असं म्हणजे गादीला लागणार नाही त्याच्यामुळे. तर चला आता हे एक काम करून घेतलं. आता कसं सुट्टी आहे पियूला म्हटलं तर त्याच्यामुळे ही सगळी कामं काढलेली आहे. जेव्हा म्हणजे वेळ भेटतो ना तेव्हा असं घरातल्या छोटी मोठी कामं तर आपण करतच असतो.
मम्मा पप्पा कधी
कसं असतं?
वाजले.
हा? किती वाजले बघ की, 4 वाजले. आणि ते हे गाणं बोलून दाखवू की, तमिळ गाणं आत्ताच आलेलं हुकुम बोलून दाखवू की सगळ्यांना.
ओ हालत मातमा हे वाला.
हा हा, म्हणजे पियूला तमिळ गाणं येते. बोल रे बाळा. आता तेच काढू नको, ठेव दे.
ओ ओ हालत मातमा मोठा किसल रेटमा.
ஓ பவரேத்தனோ ஓ பவரேத்தனோ ஆண்டாங் போட மத்தமா ரேர குத்தலோன் பெரே வத்பன பரே தவுர் பெரே குத்திச்சோறு விட்டு வாத்தா.
पुढं काय? पुढं आठव ना. तर बघितलात पियू कसा तमिळ गाणं बोलतोय, तर त्याला पूर्ण पाठ आहे ते, त्याला आता आठवण झाले. टीव्हीमध्ये लावलं ना तर पूर्ण गाणं तो बोलतोय, तर काय बोलतो ते काय मला तर अजिबात समजत नाही, एक वर्ड्स पण त्यातला बोलता येत नाही. त्याला ना अशी गाणी वगैरे अशी म्हणजे ऐकायची आणि ऐकून ते पाठ करायची अशी म्हणजे खूप असा छंद लागलेला आहे. आणि आता तमिळ गाणंच नाही तर ते हरियाणी गाणी पण बोलतोय, परत पंजाबी गाणी पण बोलतो, इंग्लिश गाणी पण बोलतो, हिंदी गाणी, म्हणजे असं गाण्यांची त्याला आवड झाली. आणि गाणी पण असली युनिक अशी त्याची चॉईस आहे की नाही, असं म्हणजे वेगळीच अशी चॉईस आहे त्याची. तर असं वाटते की म्हणजे ते असं त्याला सिंगिंगमध्ये इंटरेस्ट आहे. तर चला, तर पियूचं गाणं आमच्या कसं वाटलं मला सांगा, आणि जर तुम्हाला कुणाला समजलं असेल की नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ते गाणं आहे जेलर पिक्चरमधलं आहे, तर रजनीकांतचं ते गाणं आहे, तर तमिळमध्ये ते सॉन्ग आहे. तर मी मगाशी चुकून बोलले हुकुममधलं हुकुम गाणं बोल म्हणून, तर ते डायलॉग त्यातला फेमस आहे. तर चला आता मी तेलाची किटली वगैरे काल धुवून ठेवलेली होती, तेल वगैरे भरून ठेवलं. आणि आता जे तळणीचं तेल आहे ना, त्या दिवशी मी भजी बनवलेले होते, म्हणजे त्या दिवशी म्हणजे कालच बनवलेले होते भजी मी, कांद्याची गोल भजी. तर त्याचं तेल राहिलेलं आहे, तर ते मी किटलीमध्ये नाही भरलं, तर किटलीमध्ये पूर्ण सगळं तेल दुसरं खराब होऊन जातं, तर ते मी असा वेगळा डबा केला त्याला. आणि हे आहे ते राईचं तेल आहे, तर राईचं तेल काय जास्त वापरात येत नाही, शक्यतो गोड तेलच जास्त करून वापरतो. आणि असा ट्रे केलेला आहे तेलासाठी. असं ट्रेमुळं काय होतं माहिती आहे का, चिकट वगैरे होत नाही असं kitchen ओटा, आणि घासायला पण इझी आहे. आणि आता मी ना kitchen ओटा आहे ना त्याची डीप cleaning करून घेणार आहे. असं वारंवार तर आपण सारखं क्लीन करतच असतो, पण असं डीप cleaning करत नाही जास्त करून, कारण का मी का नाही, मला तर पहिला सवय होती स्टीलचा गॅसची शेगडी होती माझी, तुम्ही बघितलंच आहे. तर खूप अशा जुन्या व्हिडिओमध्ये ते असेल आता. तर बऱ्याच ताई आता कनेक्ट झालेल्या आहे. तर माझ्याकडे ना भरपूर म्हणजे एक 10 वर्ष तरी मी ती वापरली होती स्टीलची शेगडी, आणि आत्ताही घेतलेली आहे. आणि जशी ही शेगडी घेतली ना त्याला तेव्हापासून मी हिला तर काय आंघोळ घातलीच नाही, अशी वरच्यावरच अशी पुसून घेते. आणि असं हे कसं म्हणजे असं ग्लासची असल्यामुळे की नाही जास्त काय म्हणजे असं म्हणजे त्याला असं आंघोळ वगैरे घालायची काय गरज नाही शेगडीला. असं वरून जरी असा हात फिरवला ना सहज जरी, तरी एकदम चकाचक एकदम स्वच्छ व्यवस्थित दिसते. आणि स्टीलच्या शेगडी काय होते माहिती आहे का, जरा जरी आपण फोडणी मारली ना लगेच तेल वगैरे दिसून येते, तसं ह्या शेगडीवरती ना असं ग्लासच्या एवढं दिसून येत नाही. आणि ही कशी काळा कलर असल्यामुळे तर नाही एवढं दिसून येत आहे. म्हणजे मी कसे रेसिपीचं म्हणजे जास्त करून शूट वगैरे करत असते ना तेव्हा म्हणजे बरं पडतं हे शेगडी मला, असं म्हणजे मला तरी असं म्हणजे वाटतंय ते.
त्याच्यामुळे मग आज म्हटलं चला आज आपण kitchen ओट्याची डीप cleaning च करून घेऊया. आणि वेळ पण मला होता भरपूर असा, कारण का पियू आज घरीच होता आणि स्वयंपाक वगैरे पण जास्तीचं काही नव्हतं. त्याच्यामुळे आज मी kitchen ओट्याची डीप cleaning करून घेतली आणि स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. ते किती छान वाटायला लागले बघू शकताय. मगाच्यापेक्षा आता किती म्हणजे एक प्रसन्न वातावरण झाल्यासारखं लगेच जाणवतंय. असं मनाला पण आपल्याला खूप छान असं म्हणजे वाटतं. आणि kitchen असा म्हणजे एकदम स्वच्छ सुथरा असेल ना, एक पॉझिटिव्ह वाईब्स असतो, तर तो मला असा जाणवत होता. तर मी पण हळदी कुंकू वगैरे लावला. तर माझा जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे किचनची टूर हे मी दाखवलेलं होतं. आणि जे किचनच्या टूरमध्ये मी दाखवलेलं आहे ते एकदम रिअल आहे. तर माझ्याकडे ट्रॉली वगैरे नाही आहे, स्टोरेज एरिया नाही आहे, तरी पण का ताईंना इतकं छान म्हणजे वाटलं, ते खूप छान म्हणजे आवडला तो व्हिडिओ. आणि खूप कमी जाग्यामध्ये एकदम मोजक्याच वस्तूमध्ये मी kitchen सेट केलेला आहे. तर तेच बऱ्याच ताईंना आवडलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही आता माझा kitchen मी सगळा डीप cleaning कसा केलेला आहे. तर छोटासा kitchen आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही. आणि हा थोडासा पेस दिसतोय ना इथं, तर इथंच मी स्वयंपाक वगैरे करत असते. इथं मग ट्रायपोड वगैरे साईडला ठेवून शूटिंग वगैरे रेसिपी वगैरे करते. तर इथं ना एवढीच जागा आहे, तर त्याच्यामुळे की नाही असं शूटिंग वगैरे करताना जरा असं म्हणजे त्रास होतो तो, तर भरपूर असा पसारा होतो मेन म्हणजे ओट्यावरती. त्याच्यामुळे मी काय केलं, सकाळी एक काका आहे तिथं म्हणजे खाली काम चालू आहे रूममध्ये, तर त्यांना बोलवून आणलेलं. म्हटलं एक लादी इथं मला वाढवून द्या, हा फ्रीज पुढच्या साईडला घ्यायचा म्हटलं आणि इथे एक लादी अशी बसून घ्यायची, म्हणजे kitchen ओटा पण थोडासा मोठा होईल, खाली पण एक दोन कप्पे आपल्याला स्टोरेजला म्हणजे भेटतील. त्याच्यामुळे की नाही मी बोलवून आणलेलं त्यांना, तर ते 6000 रुपये खर्च सांगा लागलेत. आणि इथं बघा हे डबे ठेवलेत ना, ही लादी मी आता मागच्या वर्षी बसवले. तर ही लादी मी बसवलेली होती, ती फक्त 500 रुपयाला बसवलेली होती. आणि किती छान असं म्हणजे डबे वगैरे इथं बसलेले आहेत बघू शकताय. भरपूर अजून इथं सामान बसू शकते. त्याच्यामुळे म्हटलं इथं अशी लादी बसवून घेऊया, तर खूपच खर्च सांगा लागले ते, म्हणून म्हटलं राहू दे, आपल्या बजेटच्या बाहेर आहे. तर असा आहे माझा साधा सिंपल kitchen, बिना ट्रॉल्यांचा बिना फर्निचरचा. तर जिथं म्हणजे जागा म्हणजे भेटेल तिथं स्टोरेज करून मी असा kitchen सेट केलेला आहे. तर चला आजचा I hope की तुम्हाला kitchen आवडला असेल माझा, आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी.